सुनीती ज्वेलर्स चाकण शाखा द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव. मातोश्री कंचनबाई कटारिया यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या उपस्थितीत वर्धापन सोहळा संपन्न. औद्योगिक नगरी चाकण या ठिकाणी 18 मार्च 2023 रोजी सुरू झालेल्या सुनीती ज्वेलर्स या शाखेच्या द्वितीय वर्धापन दिनाला आज चाकण आणि परिसरातील सुनीती ज्वेलर्सच्या ग्राहक आणि जनतेने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. विश्वास हीच परंपरा या ब्रीदवाक्याने मागील 2 वर्षापासून चाकण शहरामध्ये आंबेठाण चौक या ठिकाणी सुनीती ज्वेलर्स यांच्या वतीने ग्राहकांना नाविन्यपूर्ण सोन्या चांदीचे डिझाईन, योग्य भाव आणि रास्त मजुरी या पद्धतीने सुनीती ज्वेलर्सचे डायरेक्टर लकीचंद कटारिया यांच्या वतीने देण्यात येत असलेल्या विश्वसनीय सेवेमुळेच आज 2 वर्षांमध्ये सुनीती ज्वेलर्सने पदार्पण करत असताना ग्राहकांचा जो विश्वास जिंकलेला आहे, या जोरावरतीच आज द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने ग्राहकांनी उपस्थित राहून भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. ह्याच द्वितीय वर्धापन दिनाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी सृष्टीसाठी. तर आज आपण आंबेठाण चौक चाकण या परिसरात आहोत आणि सुनीती ज्वेलर्सचं दुसरं वर्धापन दिन आहे. चला तर ग्राहकांकडनं जाणून घेऊयात की कशा प्रकारचे नवीन डिझाईन्स आणि नवीन कलेक्शन्स आले आहेत. चला बघूया.
तर आज आपल्या चाकणच्या वैभवात भर घालणाऱ्या सुनीती ज्वेलर्सच्या माध्यमातून आज त्यांचा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. खरं पाहिलं तर सोन्याची एक आदर्श पेढी म्हणून सुनीती ज्वेलर्सचा या चाकण आणि परिसरामध्ये लौकिक आपल्याला पाहायला मिळतो. नुसता व्यवसायच नाही तर सामाजिक जाणीवेची भान ठेवून या पेढीचे मालक लकीचंद सेठ कटारिया या संपूर्ण परिसरामध्ये एक ज्येष्ठ समाजसेवक म्हणून आपल्या सर्वांच्या समोर नावारूपाला ते आलेले आहेत. आपण पाहतो की प्रत्येक माणूस हा फक्त व्यवसायाकडे व्यवसाय म्हणून पाहतो, परंतु सामाजिक जाणीवेची भान ठेवून ते सातत्यानं समाज कार्यामध्ये गोरगरिबांच्या मदतीसाठी आपण पाहिलं की चाकणमध्ये अनेक उद्योगपती आपण पाहिलेले आहेत, परंतु लकीचंद सेठ हे नुसते व्यावसायिक नाही तर आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबातील घटक असल्यासारखा प्रत्येक ग्राहकाला एक अतिशय चांगल्या पद्धतीची सहानुभूती, प्रत्येकाला मदत करण्याची भावना त्यांची आहे. आपण पाहिलं की चाकणमध्ये अनेक व्यवसायांचे उद्घाटन होत असतात. त्या व्यवसायाच्या उद्घाटनाला लकीचंद सेठ हे उपस्थित राहून प्रत्येक गल्ल्यामध्ये काही ना काही ना स्वतःची पहिली मदत ते करतात. आणि खऱ्या अर्थानं आज सुनीता ज्वेलर्स आज आपल्याला बघितलं की अनेक नामवंत पेढ्यांमध्ये आज सुनीती ज्वेलर्सचा उल्लेख हा अतिशय वरचा क्रमांक आहे. कारण आपल्याला माहिती आहे की अतिशय चांगली जबाबदार ग्राहक या ठिकाणी आहेत, त्यांनी चांगली माणसं जोडण्याचं काम केलेलं आहे. आणि आज बघितलं की आज आपल्या सर्वांचे सहकारी आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे सदस्य माननीय नितीन शेठ गोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या शिवसेनेचे शहरप्रमुख नगरसेवक महेशदादा शेवकर आहेत. पुणे जिल्ह्यातील नामवंत नियोजक आमचे सहकारी मित्र आदेश भाऊ टोपे असतील किंवा आमच्या दोस्ताना ग्रुपचे सर्वे सर्वा आणि चाकण नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय निलेश शेठ टिळेकर हे या ठिकाणी आहेत. निघोजे गावचे आमचे चेअरमन माननीय येळवंडे साहेब आहेत. सर्वच या ठिकाणी बघितलं, आज आज झुंडीच्या झुंडी या ठिकाणी वर्धापन दिनाच्या निमित्ताने येत आहेत. त्याचं कारण ग्राहकांचा विश्वास अतिशय कमी वेळामध्ये सुनीता ज्वेलर्सने या ठिकाणी संपन्न संपन्न केलेला आहे, संपादन केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठान आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं या सुनीती ज्वेलर्सला मनापासून शुभेच्छा देतो.
आज चाकण येथील सुनीती ज्वेलर्स या शोरूमचं दुसरा वर्धापन दिन साजरा होत आहे. त्यानिमित्त या पंचक्रोशीतील सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझे मित्र प्रकाश शेठ खराबी, संजय शेठ राऊत, निलेश टिळेकर, आदेश टोपे, दत्ता शेठ जाधव हे सर्व मंडळी इथं उपस्थित आहेत. 2 वर्षामध्ये लखीचंद कटारिया यांनी जे घवघवीत यश संपादन केलं त्याबद्दल त्यांचं फार कौतुक करावं वाटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त धंदा करता असताना यांचे एक दानशूरपणा आम्ही ह्या चाकणकरांनी अनुभवलेला आहे. 2 वर्षामध्ये यांनी सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील लोकांना सरळ हाताने भरपूर ठिकाणी मदत केलेली आहे. सावतामाळी पुण्यतिथी असू द्या, सावतामाळींचे पुतळे असू द्या किंवा धार्मिक कार्य असू द्या, चक्रेश्वर मंदिराचं कुठलं काम असू द्या, महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य असू द्या, अशा प्रत्येक कार्यामध्ये त्यांचा हिरिरीने वाटा असतो. ते आपला बहुमूल्य वेळ समाजाकरता देतात आणि ही त्यांच्या खरी यशाची पावती आहे असं मी समजतो. आणि ह्या 2 वर्षानंतरच्या पुन्हा वर्धापनानिमित्त चाकणकरांच्या वतीने, सर्व जाती धर्माच्या लोकांच्या वतीनं, सर्व समाजातल्या घटकाकडनं त्यांच्या या शोरूमला फार फार शुभेच्छा देतो. त्यांचा असाच उत्कर्ष होत जावो. आणि महत्वाचं म्हणजे एक विनोदाची गोष्ट आहे आणि खरी गोष्ट आहे, लकीचंद चाकणला आल्यामुळे माझ्या परिवाराला चांदीच्या ताटामध्ये जेवणाची संधी उपलब्ध करून दिली त्यांनी, हे जास्त महत्वाचं आहे. त्याबद्दल त्यांचं खरोखर मनापासून कौतुक करतो. धन्यवाद.
सुनीती ज्वेलर्स चाकण शाखेचा आज द्वितीय वर्धापन दिन आहे. खरं तर या सुनीती ज्वेलर्सचे जे संचालक आहेत, डायरेक्टर आहेत, ते लकीचंद कटारिया हे माझे अतिशय जीवाभावाचे मित्र आणि स्नेही. अतिशय शून्यातून विश्व निर्माण करणारी ही व्यक्ती. खरं तर सोनं म्हटलं की हे प्रत्येकाच्या जीवनातली एक गरजेची वस्तू आहे, प्रत्येकाला लागणारं, मग ते ग्रॅम असो, तोळा असो, प्रत्येकजण काही ना काही ते घेत असतो. आणि याच माध्यमातून लकीचंद कटारिया आणि सुनीती ज्वेलर्स या संपूर्ण कटारिया परिवाराने आणि सुनीती परिवाराने खरं तर ग्राहकांचं मन आणि विश्वास जिंकण्याचं काम केलेलं आहे. आज चिंचवडची शाखा असेल, चाकणची शाखा असेल आणि निघोजची शाखा असेल, या प्रत्येक शाखेमध्ये त्यांचे असणारे सगळ्या ग्राहकाशी असणारे चांगले संबंध या जोरावरती आज आपण पाहतो की सोनं ही अशी वस्तू आहे की ती फक्त विश्वासावर घेतली जाते, कारण सोन्याचे भाव हे दिवसेंदिवस गगनाला भिडत आहे. आज आपण जर का सोन्याचा भाव पाहिला तर तो 90,000 पार केलेला आहे. मग अशातच प्रत्येक व्यक्ती ही तीच दुकान शोधते की ज्या दुकानामध्ये आपल्याला सोन्यापेक्षा चांगल्या विश्वासाने त्या ठिकाणी सोनं मिळू शकेल, मजुरी कमी मिळू शकेल. या सगळ्या गोष्टींचा विचार त्या ठिकाणी ग्राहक करत असतो आणि याच सगळ्या विचारातून तो आपलं सोनं निश्चित करत असतो. आणि आज आपण पाहतो की चाकण या औद्योगिक नगरीमध्ये मागच्या 2 वर्षाआधी सुरू झालेलं सुनीती ज्वेलर्स आज पाहता पाहता उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये एक खूप मोठं या ठिकाणी दालन आहे, खूप मोठं शोरूम आहे आणि असंख्य व्हरायटीज या दुकानामध्ये अनेक ग्राहकांना पाहायला मिळतात. सोन्याचा भाव हा भाग एक वेगळा आहे, परंतु या सोन्या चांदीच्या ज्वेलरीमध्ये खरं तर महिला मंडळी ज्यांना त्या ठिकाणी ज्वेलरी लागते, ती ज्वेलरीची जी डिझाईन असते त्या खूप महत्वाच्या असतात. एक नाविन्यपूर्ण डिझाईन या ठिकाणी देण्याचं काम लकीचंद कटारिया आणि सुनीती ज्वेलर्सने मागच्या 2 वर्षात केलंय. त्यामुळेच या द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने त्यांना आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने, माझ्या परदेशी परिवाराच्या वतीने, aaplaawaj आपली सखीच्या वतीने त्या ठिकाणी शुभेच्छा देत असताना अशीच त्यांची उत्तरोत्तर भरभराट होत राहो अशा त्यांना ठिकाणी सध्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ठिकाणी सुनीती ज्वेलर्सचं 2 वर्ष पूर्ण होऊन तिसऱ्या वर्षात खऱ्या अर्थाने पदार्पण करीत असताना सर्व लोकांसाठी खऱ्या खऱ्या अर्थाने आनंदाचं, सुनीती ज्वेलर्स या ठिकाणी आल्यापासून सर्वसामान्य माणसापासून तर भरत सेठ सारख्या उच्चभ्रू लोकांपर्यंत सर्वांशी प्रेमाचे, आदराचे चांगले संबंध ठेवण्या ठिकाणी खऱ्या अर्थानं धंद्यामध्ये यशस्वी कसं व्हावा, तर लकीचंद ज्वेलर्स यांच्याकडे पाहिल्यानंतर निश्चितपणे धंद्यामध्ये यशस्वी होण्याचं गमक त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती त्यांची खऱ्या अर्थानं होत जाईल आणि नक्कीच होईल, त्यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार.
आज आपण या ठिकाणी सर्वजण सुनीती ज्वेलर्स चाकण आणि या ज्वेलरचे सर्वेसर्वा लकीचंदजी कटारिया आणि आमच्या वहिनी राखी वहिनी या दोघांच्या उभयतांच्या माध्यमातून हा सुनीती ज्वेलर्सचा दुसरा वर्धापन दिन आणि तृतीय वर्षात यशस्वीरित्या पदार्पण हा जो योग आलेला आहे, हा सर्वांना चाकणकरांच्या हव्यास वाटणारं हे ज्वेलर्स, त्याचं कारणच असं आहे की यांनी या दालनामध्ये सर्वांना भरभरून यथायोग्य असं जे अलंकार आहेत ते चांगल्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध केले आहेत. हीच यांच्या कामाची खरी पावती आहे. आणि आमचे मित्र लकीचंद यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर चेहऱ्यावरती कायम नेहमी स्मितहास्य, मदतीची भावना. जसं भरत शेठ आपल्या या ठिकाणी बोलले की चाकणकरांच्या माध्यमातून या ठिकाणी या चाकणमध्ये ज्या जडणघडणीमध्ये मग ते मंदिराचं काम असो, सामाजिक काम असो, अशा अनेक कामांमध्ये यांचा हिरिरीने वाटा असतो. विशेषतः सांगायचं झालं तर ते मला नेहमी सांगत असतात की सामाजिक कुठलं काम असेल तर सांगत चला, माझं त्या ठिकाणी काही ना काही योगदान माझ्या माध्यमातून, माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल. आणि ते बोलतात तसे वागतात पण, हेच मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीनं सुनीती ज्वेलर्सच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सुनीती ज्वेलर्स भविष्यात पुढील कालखंडात याही पेक्षा चांगल्या माध्यमातून आमच्या चाकणकरांना चांगले अलंकार कसे मिळतील, कसे उपलब्ध होतील, सुविधा कशा मिळतील आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य नेहमी टिकून राहो, याच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सृष्टीसाठी. तर आज आपण आंबेठाण चौक चाकण या भागात आले आहोत आणि इथे सुनीती ज्वेलर्सचं दुसरं वर्धापन दिन आहे आणि आज आपल्या सोबत या ज्वेलर्सचे ओनर आहेत लकीचंद कटारिया सर. काय सांगाल, आज दुसरं वर्धापन दिन आहे, काय आहे तुमच्या भावना?
तमाम ग्राहकास मी सुनीती ज्वेलर्स चाकणतर्फे सर्व चाकण आणि ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो. आज 2 वर्ष पूर्ण होऊन तिसऱ्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत असताना चाकणकरांनी केलेले प्रेम खूप कमी कालावधीमध्ये चाकणकरांनी केलेल्या प्रेमाच्या पोटी मी आज तिसऱ्या वर्धापन, दुसऱ्या वर्धापन करून तिसऱ्या वर्धापना दिवसात पदार्पण करीत आहे. तरी मी सर्व चाकणकरांचे, सर्व तमाम ग्राहकांचे, खेड तालुका, पुणे जिल्हा, नगर जिल्ह्यातील सर्व ग्राहकांचे मनापासून आभार मानतो आणि तुम्ही दिलेल्या साथीच्या जोरावर आपण सुनीती ज्वेलर्स चाकण तिसरं शोरूम, या तिन्ही शोरूमला दिलेल्या ग्राहकांचा प्रतिसाद, अत्यंत प्रतिसाद, याबद्दल मी ग्राहकांचा मनापासून ऋणी आहे. रामकृष्ण हरी.
आज हे दुसरं वर्धापन दिन आहे, मग काय काय नवीन डिझाईन्स कलेक्शन आलंच आपल्याकडे?
दुसरा वर्धापन दिवस म्हणजे दोन दोन म्हणजे दुसरा वर्धापन दिवस, दोन ऑफर, डबल धमाका ऑफर. पहिली ऑफर आहे सोने चांदीच्या मजुरीवर 50% डिस्काउंट आणि दुसरी ऑफर आहे 1 लाखाच्या खरेदीवर 1000चं वाउचर, 2 लाखाच्या खरेदीवर 2000चं वाउचर, 3 लाखाच्या खरेदीवर 3000चं व्हाउचर, पटीमध्ये व्हाउचर देण्याची मी एक मानस ठेवलेला आहे. तमाम ग्राहकांना 31 मार्च 2025 पर्यंत ह्या स्कीमचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा ही नम्र विनंती.
आज चाकणमध्ये आमचे सर्वांचे सहकारी आणि दोस्ताना ग्रुपचे आमचे सदस्य श्री लकीचंद कटारिया यांचा सुनीती ज्वेलर्सचा आज दुसरा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्तानं आम्ही सर्वजण उपस्थित आहेत. त्यामध्ये आमचे सर्व सहकारी आहेत. खऱ्या अर्थानं गेली 2 वर्ष चाकणच्या उद्योग वैभवात अतिशय चांगल्या पद्धतीने मोठं भर घालणारा हा सुनीती ज्वेलर्सचा व्यवसाय आणि या व्यवसायाचे प्रोपरायटर लकीचंद कटारिया, खरंच त्यांच्याकडून सर्व गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आमच्यासारख्या नवतरुणांना, व्यावसायिकांना ते अत्यंत मार्गदर्शक असे व्यक्तिमत्व आहेत. म्हणून या निमित्तानं त्यांनी 2 वर्षाचा जो त्या ठिकाणी व्यवसायाचा पल्ला पार केलेला आहे, टप्पा पार केलेला आहे, त्यामध्ये खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांशी एक व्यवहारिकता आणि एक विश्वासार्हता कमवलेली आहे. त्यामुळे मी या निमित्तानं आमच्या सर्वांच्या वतीनं आणि स्वर्गीय आमदार सुरेश भोगरे प्रतिष्ठानच्या वतीनं, दोस्ताना ग्रुपच्या वतीनं त्यांना या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
सुनीती ज्वेलर्स, सुनीती ज्वेलर्स म्हणजे एक अविश्वसनीय, आमच्या चाकणकरांच्या हृदयात ज्यांनी अतिशय अल्पशा कालावधीत चाकणकरांचं मन जिंकलं, असे सुनीती ज्वेलर्सचे सर्वे सर्वा लखीचंद कटारिया साहेब यांना मी त्यांच्या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि चाकण खूप लकी झाले लखीचंद शेठला, अशा शुभेच्छा देऊन मी त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक असं अभिनंदन करतो.
चे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सुनीती ज्वेलर्सचे सर्वे सर्वा लकीचंदजी कटारिया यांच्या सुनीती ज्वेलर्सच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना मी आपल्या दोस्ताना ग्रुपच्या वतीने, चाकण नागरिक पत संस्थेच्या वतीने त्यांच्या या व्यवसायाला शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि पुढील कार्यास, त्यांच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आपल्या या सुनीती ज्वेलर्स शाखा नंबर 2, अशाच त्याच्या शाखा नंबर 3, 4 व असेच आमच्या हवेली बँक, सहकारी बँक लिमिटेड मोशी आणि मोशी ग्रामस्थ मोशी यांच्यातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
सुनीती ज्वेलर्सचा तिसरा वर्धापन दिवस, तिसऱ्या वर्षात पदार्पण करत असताना नेहमी राम कृष्ण हरीचा जप घेऊन आपले कटारिया सर आणि सर्व त्यांची फॅमिली सर्व लोकांशी एकजूट करून आणि ग्राहकांना चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट दर्जाचं सोनं उपलब्ध करून हे आज वर्धापन, दुसरा वर्धापन दिवस तिसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे. मी त्यांना वर्धापन दिनाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज सुनीता ज्वेलर्स या दुकानामध्ये येऊन घेताना खूप आनंद झाला, कारण दुकानचे मालक आमचा चांगला परिचय आहे आणि त्यांचं बोलणं आणि धंदा करण्याची पद्धत एकदम चांगली आहे. गिरायकांनाही समजून घेतात, आपल्यालाही काही काही लाभ झाला पाहिजे तसं गिरायकाचा लाभ झाला पाहिजे, याच्यावर त्यांचं जास्त फोकस असल्यामुळं या ठिकाणी सुनीता ज्वेलर्सने चाकणमध्ये आपला चांगला जम थोड्या अवधीच्या काळात बसवलेला आहे. धन्यवाद.
दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी चाकणच्या महावीर संस्थेकडून शेठला आणि सगळ्या स्टाफला शुभेच्छा देतो. सुनीती ज्वेलर्सची दिवसेंदिवस अशीच उन्नती हो ह्याच महावीर पतसंस्थेकडे शुभेच्छा देतो. शेठचा व्यवसाय करण्याची जी सचोटी आणि प्रामाणिकपणा हा खरंच वाखाणण्याजोगा आहे. मी वैयक्तिक डॉक्टर अभंगाच्या कुटुंबातर्फे आणि महावीर पतसंस्थेचे शुभेच्छा देतो.
माझा
ज्वेलर्स चाकण
यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्या पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय लखीचंद कटारिया यांच्या सुनीती ज्वेलर्सच्या व्यवसायाला आमच्या कुरोळी ग्रामस्थांच्या वतीने, वैयक्तिक माझ्या वतीने या ठिकाणी यापुढील त्यांचा जो व्यवसाय आहे यामध्ये अधिक वृद्धी व्हावी अशी आमच्या ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करून त्यांच्या भावी व्यवसायाला आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी संगीता तडे आणि आज इथे सुनीती ज्वेलर्स इथे मी आलेली आहे, कारण सुनीती ज्वेलर्स चाकण आंबेठाण शाखेचा आज दुसरा वर्धापन दिन आहे आणि खूप आनंद वाटतो की पहिल्या वर्धापन दिनापासूनच, म्हणजे पहिल्या दिवसापासूनच सुनीती ज्वेलर्सचे आमचं एक नातं आहे आणि खूप छान ज्वेलरी सगळे तुम्ही पाहत असेल, माझ्या मागे खूप छान ज्वेलरी दिसते. नक्कीच सगळ्या ग्राहकांना, सगळ्या सखींना मी आवाहन करेल की तुम्हाला जे काही खरेदी करायचे असेल तर सुनीती ज्वेलर्स चाकण इथे या आणि नवीन नवीन टेम्पल ज्वेलरी असेल, अँटिक ज्वेलरी असेल, इथे सगळ्या व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि महिलांच्या आवडीचा एक कोपरा म्हणू आपण दागिना सगळ्या महिलांना, म्हणजे मी पण असेल त्याच्यामध्ये. मी आताच एक नेकलेस ट्राय केला आणि खूप छान, म्हणजे आपण त्यासाठी पुण्यामध्ये वगैरे सिटीमध्ये जातो, पण आपल्या इथेही, आपल्या पुण्यामध्ये, पुण्यापेक्षाही आपल्या पिंपरी चिंचवड, चाकण, आंबेठाण इथल्या सगळ्या सखींसाठी इथेही तेच व्हरायटी, तेच सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिजनेबल रेट, जो मार्केट रेट आहे तोच, पण तुम्हाला मजुरीमध्ये बाकीच्या अदर याच्यामध्ये तुम्हाला सवलत मिळणार आहे. तर पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपला आवाज आपल्या सखी परिवाराकडनं पण सुनीती ज्वेलर्सचे लकीचंद कटारिया यांना त्यांच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
तर आम्ही पहिल्या दिवसापासूनच येतो इथं. चांगलं वाटतं आम्हाला डिझाईन बिझाईन आणि आपण सांगन तर थोडंफार ऐकतात, तसं करून देतात मजुरी. हा.
मग तुम्ही जे घ्यायला आले ते डिझाईन्स वगैरे काही बघितली?
हा.
तुमच्या मते तुम्हाला डिझाईन्स मिळाल्या की बघताय अजून?
नाही, बघितली आम्ही, चॉईस केली, घेतली घेतली पण घेतली घेतली घेतली.
घेतली, विकत
छान आहे, मस्त ज्वेलरी आहे. चाकणमध्ये अँटिक नव्हते, छान ज्वेलरी भेटते इथे. आजपर्यंत आम्ही भरपूर खरेदी केली इथे. छान ज्वेलरी, अँटिक वेगळं काहीतरी.
काय सांगाल, काय बघायला आले तुम्ही आज?
आज मी गंठन घ्यायला आली. हो, यापूर्वी आम्ही घेतलेली आहे ज्वेलरी, आज गंठन घेतोय.
ठीक आहे. आता डिझाईन झाली बघून, बघताय की कसं?
नाही, पाहतोय.
अजून?
अजून पाहतोय.
चाकणमध्ये सुनीती ज्वेलरचा दुसरा वर्धापन दिन आहे, तर आमचे बंधूच आहेत, तर असाच प्रतिसाद आमचा राहील आणि तिसरी शाखा ते 27व्या वर्षी ओपनिंग करणार आहेत, ह्याच माझ्याकडनं शुभेच्छा असतील. आणि कटारिया बंधू हे चाकणमध्ये येऊन एक रहिवासी होतात आणि एक फॅमिली जोडतात. तर त्यांचं एक श्रेय असं आहे की प्रत्येक घरातला व्यक्ती त्यांच्या घरातला असल्यासारखा सर्व्हिस इथं ते देतात. आणि ते जे कामगार जे आहेत त्यांना पण त्यांनी अशीच शिकवण दिलेली आहे की प्रत्येक येणारा ग्राहक नाही आहे इथे, तर माझा एक फॅमिली मेंबर आहे, अशी त्यांच्याकडनं सगळ्यांना सर्व्हिस असते.
आम्ही आता सुनीती ज्वेलर्समध्ये आलेलो आहे चाकणमध्ये. त्यांचे आता म्हणजे पहिल्यापासून त्यांच्याशी आमची चांगली ओळख आहे. तरी 15 वर्ष झालं असेल. आधी ते एका ठिकाणी सर्व्हिसला होते ना, तेव्हापासून आमची ओळख आहे त्यांच्याकडे. आणि त्यांनी जेव्हा स्वतःचं सुनीती ज्वेलर्स ते त्यांनी शॉप ओपन केलं तेव्हापासून तर आम्ही म्हणजे त्यांचे जुनेच कस्टमर आहोत. आणि त्यांचे चिंचवडला आणि चाकणला दोन्ही ठिकाणी म्हणजे अजून निघुजा त्या ठिकाणी पण आहे त्यांची शाखा. पण त्यांचं इथं चाकणला आम्ही नेहमी आम्हाला फोन करतात. आता हे त्यांचं दुसरं वर्धापन दिन आहे. आम्ही नेहमी इथं येतो आणि त्यांचे ते म्हणजे त्यांची सर्व्हिस पण खूप छान आहे. आले आले की लगेच विचारणार की तुम्हाला काय काय पाहायचंय. आले की लगेच म्हणजे सगळं सगळं व्यवस्थित, त्यांचं सगळं व्यवस्थित असतं. आम्हाला सगळं दाखवणार की तुम्हाला नाही आवडलं तर ह्याच्यात अजून तुम्हाला वेगळी डिझाईन कोणत्या पाहिजे का, आम्हाला विचारून घेतात की तुमच्या म्हणजे तुम्हाला ज्याच्यात काय वेगळं असेल तर ते पण सांगा, आम्ही तुम्हाला ते बनवून देऊ शकतो नाही का. म्हणजे सगळं ते एवढंच की खूप छान आहे त्यांचं सर्व्हिस आणि त्यांचा स्वभाव पण एवढा छान आहे ना, खूप छान आहे. त्यांचा स्टाफ पण खूप छान आहे.
ताई, काय सांगाल, तुम्ही आज काय खरेदी करायला आले?
मिनी गंठन खरेदी करायला आले.
मिनी गंठन.
काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही या दुकानामध्ये आहात? काय कशा प्रकारच्या सुविधा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाते?
चांगलं आहे सुविधा.
चांगल्या सुविधा.
हो, म्हणजे एक 5-6 महिन्यापासून आले, 2-3 वस्तू घेतलेल्या आहेत आम्ही. म्हणजे हा.
काय घ्यायला आले?
मी आज मिनी गंठन बघायला आले.
जे
आता डिझाईन कसं भेटते त्याच्यावर डिपेंड आहे. हा.
जे काही तुम्ही घ्यायला आले त्या तुम्हाला काही नवीन नवीन डिझाईन किंवा नवीन कलेक्शन मिळत आहे?
हो, मिळतंय.
किती वर्षापासून तुम्ही येत आहेत?
इथं झाल्यापासून येतोय आम्ही. ही ब्रांच इथं ओपन झाल्यापासून येतोय.
तर आज आपण सुनिधी ज्वेलर्सच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आंबेठाण चौक चाकण या भागात आलेलो. 31 मार्च पर्यंत डबल ऑफर स्कीम ठेवण्यात आली आहे, तर तुम्ही पण या स्कीमचा लाभ घ्यावा. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी सृष्टीसाठी aaplaawaj, Pimpri Chinchwad.